हे बघा, नांगरणीला सुरुवात झाली. ही बघा, ही कोण आहे कमेंट मध्ये सांगा. जय शिवराय मित्रांनो, मी shubham नाटेकर आणि स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कोकणामध्ये पावसाला सुरुवात झाली आहे आणि कोकणात पावसाला सुरुवात झाली की भात शेतीला पण सुरुवात होते. तर आता जातोय मी खाली असंच वाडीत फिरायला. काल मुंबईवरून आलो आणि आता जातोय असंच वाडीत. बघूया कुठे कुठे शेतीच्या कामांना सुरुवात झाली आणि काय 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 ते पण दाखवतो. पेरणीला आज पण सुरुवात करणार होते, तर बघूया ते पण. मस्त वातावरण झालं थंडगार. तर जय शिवराय मित्रांनो, नमस्कार मंडळी. वातावरण बघा, मुंबईला अजून पाऊस नाही पडला, म्हणजे कल्याणला अजून पाऊस नाही, पण गावी जे वातावरण आहे ना, आल्याला बेडकांचा आवाज पण आला. ओ आजी, हा हे बघा, हेच तर ते वातावरण आहे. नांगरणीला सुरुवात झालेली आहे, आता जाऊया कुठेतरी. हे बघा, आता नांगरणीला सुरुवात केला नाही, पेरणी नांगरणी. पाऊस आहे काय? हे बघा, हेच ते इकडे बैल लावलेले आहेत. आता बघूया. हा हे बघा, हा श्रेयस बघा, श्रेयस पण थांबलाय तिथंच. पूर्ण थंडगार वातावरण झालंय, जाम भारी वाटतंय या वातावरणात. हा श्रेयस, तू काय करतोयस रे? हा बघा आला.
तर आता आपल्यासोबत आहेत भाऊ, यांना सगळे भाऊ बोलतात. तर हे आता आपल्याला शेतीच्या कामाची माहिती सांगणार आहेत. तर आता हे काय करतात?
तर ही पेरणी
अच्छा, हे ह्याच्यामुळे एकदम माती मऊ होते ना?
मऊ होती. आता पेरणी चालली आहे. पेरणीच्या नंतर मग जमिनीची फोडणी करणार उकळ, त्याच्यानंतर पेरणी आणि वीस एकवीस दिवसानंतर रोप एवढं आलं की लावणार.
हम्म. अच्छा अच्छा.
हम्म.
या वातावरणाबद्दल काय सांगाल?
वातावरण काय आता निसर्गात संपूर्ण बदलच होत निघालाय. आता थोडं वातावरण गार झालाय. दोन दिवस पाऊस आल्यानंतर अतिउष्णता होती,
आता थंड वाटतंय,
आता थंड वाटतंय.
बेडकं बिडकं पण ओरडायला लागलेत.
हा, बेडकं ओरडतायत. हा पक्षी सगळे निसर्ग प्राणी.
हम्म. श्रेयस पण ओरडतोय रात्रीचा.
हा, हे पुढे तुरीत
ही बघा, ही कोण आहे कमेंट मध्ये सांगा. कोकणी माणूस असेल त्याला माहितीच असेल ही कोण आहे ती. नसेल माहिती तर सांगतो, ही लाल गायर आहे.
पाऊस पडल्यानंतर येतात.
हा, पाऊस पडल्यानंतर येतात त्या.
म्हणजे पाऊस येण्याची लक्षणं.
अच्छा,
हम्म.
का वाड्यातली सगळी माणसं आता आले शेतात. रमा का, तुम्ही आता हे कोणाला घेऊन चाललात? रेडकांसाठी?
ते लहान पिल्ल आहेत म्हैशीची, त्यांना द्यायचं हा कोवळा चारा.
अच्छा अच्छा
हा, आता पेरणी करणार. हे बियाणं नवीन आपण हा वैष्णवी बियाणं आहे.
अच्छा अच्छा. आता जे ट्रॅक्टरने करतात त्याच्यामध्ये आणि जे आपण बैलांनी करतो त्याच्यामध्ये खूप मोठा फरक असेल ना?
कितीतरी फरक.
करते. तर आता मी आणि श्रेयस जातोय बबनाकांच्या भातामध्ये, शेतामध्ये सॉरी. तर जाऊया आता. वातावरण एक नंबर आहे. मुंबईला ह्याच्यातलं कायच नाही ना, हिरवगार वातावरण ना थंड वातावरण, नुसती गरमी आहे. काल पण अडतीस एकोणचाळीस तापमान आहे होतं. आता इकडे बरं वाटतंय जरा, मस्तपैकी थंडगार वातावरण, बेडकांचा आवाज, पक्ष्यांचा किलबिलाट ऐका फक्त हा.
तर हे रामेश्वर मंदिर आता निसर्गाच्या मधोमध एकदम बहरून निघालंय. आजूबाजूला हिरवागार झाडी, काय झाडी काय डोंगर, सगळं एकदम ओके मध्ये मस्त वाटतंय. पक्ष्यांचा किलबिलाट आणि याच्या चपलांचा गुरगुर.
बघा किती आहे तरी.
हे बघा याच्यात मासे किती आहेत, मोठे मोठे.
मला फ्राय करूया.
चढणीला चढतील ना माशावरती. हा,
खाली जातात ती.
माती एकदम भुसभुशीत झाली आहे. तुम्हाला एका पावश पक्षाचा आवाज असेल, त्याला कोकणात पावशा बोलतात, म्हणजे आमच्या इकडे तरी असं बोलतात. तो ओरडायला लागला की पाऊस येतो. तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, यामुळे मध्ये शेती करण्यात काय माहीत नाही, गेल्या वर्षी नव्हती केली, पण ह्या मळीमध्ये मासे चढतात. आम्ही गेल्या वेळेला पकडलेले, मी आणि श्रेयसनी मोठे मोठे डोकरू डोकरू नाही मळ्या बेड्या. पण प्रॉब्लेम ह्या ह्या वर्षी जरा पाऊस कधी पडतो त्याच्यावर आहे. गेल्या वर्षी लेट पडले, त्यामुळे लेट चढलेले. व्हिडिओ बनवायचे होते तेव्हा आपण, परंतु नाही बनवलेली, पाऊस पण होता खूप.
आता नाही पडणार. सरड्यांची डोकी लाल.
काय बोलला,
सरड्यांची डोकी लाल असली की पाऊस पडतो.
एवढी माहिती आहे तुला, भारी रे. तर श्रेयस बोलतोय की सरड्यांची डोकी लाल झाली की पाऊस पडतो. काय माहिती आहे त्याच्यात किती तथ्य आहे किती खोटं आहे असेल, पण जर असेल हे तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा पोरांवर विश्वास नाही ठेवू शकत आपण, कारण हे नवे पिढीचे नवे तरुण आहेत.
काय बोलू?
तर पाऊस पडलाय, वातावरण पण भारी झालंय, पण या वातावरणाचा अनुभव घ्यायला पोरच नाहीत गावात. पूर्ण गाव सुना सुना आहे, निव्वळ शांतता काय म्हणतात ना ते गावी येऊन कळतंय. कसलाच आवाज नाही येत, ते मशीन नांगरतात त्याचा आवाज येतोय, बाकी एका पण पोराचा आवाज नाही की काय नाही. आता वाडीत पोरं आम्ही दोघंच उरलोय, बाकी कोणच नाही. सगळी मुंबईला पळाली.
आता काय गाव शांत शांत झालं सगळं. जाऊ दे, आता आपणच घेऊया मजा. बाबा आताच शे- भाता शेती ह्याच्याकडनं गुरा बघून आले.
हा.
ही कुठली भाजी? हे काय नक्की? हा, भारंगीची भाजी.
भारंगीची भाजी.
तर ह्या जुन्या जाणता माणसांनाच माहित असतंय कुठे कसली भाजी आहे ते. आता नवीन कोण गेलं तर रान उचलून आणेल, पण यांना सगळं माहित असतं.
चला भाजी, चला भाजी, चला भाजी, चला भाजी, भाजी
अच्छा
निघता
अच्छा.
हा.
तर आता त्यांनी म्हशी लावले तिकडे पाण्यावर नेणार तिथेच.
थंडगार सावळी
हम्म.
भाजी आखूड,
अच्छा,
भारंगीची भाजी, टाकळ्याची भाजी.
ही गुरांसाठी पण मजा असते ना पावसाळ्यात ना?
हा, गुरांसाठी मजा असते आता ह्या दिवसातून.
हा, तर आजोबांनी आपल्याला माहिती सांगितली अशी. हे दुसरे आजोबा. तर वरती पावसाचं वातावरण झालंय आणि ते संजय काका भात पेरतायत. नऊच्या गाडीने आले मुंबईवरनं आणि आल्या आल्या भात पेरायला सुरुवात केली. तिकडे बबन्या का नांगरतायत. त्याला बैल काढणार.
हा, पहिल्यांदा रेडा.
अच्छा अच्छा. वातावरण बघा काय झालंय ते. चल चल बावडे बघून या.
चल, पाणी आहे तेवढंच आहे, अजून कमी झालं.
काय वाटतंय बघा, एक नंबर वाटतंय.